तर नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार नमस्कार, गुड मॉर्निंग.
एवढा बोलायची काही गरज नाही मोठ्या मोठ्यानं.
हा मग आता मोठ्या मोठ्यानं नाही जरा बायको, आज पहिला सोमवार आणि श्रावण सोमवार.
हा. हा, हा, हा.
हा आता माहिती आहे का मग सांगतोय, तिकडे सांगतोय, तुला नाही सांगत.
माहिती आहे आम्हाला.
तुला काय सांगायचं आहे तेव्हा? हा हा
अव श्रावण सोमवार आहे, पहिला सोमवार असं आम्हाला माहिती आहे की सगळं.
बर. हा
आज उद्या पंचमी आहे, आज भावाचा उपवास आहे. हा, माझ्या भावाचा.
कोण आहे भावाचा? तुझ्या भावाचा असेल की मग मी काय म्हणलं का धरू नका, धरू नका म्हणलं का तुला?
हा, मग तुम्ही काय म्हणला का? हा, धरू नकायचा प्रश्नच नाही, तुम्हाला म्हणत नाही.
मग
तुम्ही म्हणलं ना भावाचा उपवास आहे, मेहंदी बिंदी आणावा, ही आणावा, नखपालीची बाटली आणावी, आज भावाचा उपवास आहे, मेहंदी काढते ती हातावर, ही करते ती.
हा अगं पोरी नटत्यात,
बायकोला उद्या पंचमी आहे, बायकोला साडी बिडी घ्यावी एखादी, बायको जाईल नटून थटून झोका खेळायला ही.
अगं पोरी नटत्या आणि पोरी पोरी आता झालं की आता काय हा झोका खेळायला जाते ते.
हा, मग
पर झोका खेळायला जाय का त्याला नटायचीच काय गरज आहे?
मग साडी बिडी नको का मग घालून जायला?
अरे त्याला नट मग हा काय साडीला ढीग लागलाय त्यातली एखादी घालायची.
काय जुनी दररोज वर्षी तीस तीस तीस, जर त्या वर्षी काय साडी तीच असते ती घालायची काय?
अरे तीच काय तवा अरे लय येते की काय ते ते अशी बदल काय नाही तरी ते डबल घातली तरी चालती, काय त्याला काय मारत नाही ती कोण तुम्हाला येऊन.
साड्या घातलेल्याच आहे त्या, एक पण त्याला सरळी नाही. म्हणजे तुम्हाला घ्यायचीच नाही म्हणा साडी.
अरे साड्या कायच्याच नसते दरवर्षी. आता आपण वर्ष 25 वर्ष झाली ह्या गोष्टीला, दरवर्षी काय तू आता नवीन नवरी राहिली का?
नवी नवरीलाच घ्यावं म्हणून नियम आहे काय? मला काय चालत नाही का?
मग
मला चावती बिवती का टुचती बिचती घातल्यावर?
अहो ऐकत जावा, भडकत जाऊ नका.
नाही मला ऐकायचं अजिबात सुद्धा.
हा सण आलाय, पंचम आली, झोका खेळाय जाव, आम्हाला तिथं न्या असं म्हणायचं राहिलं. हा
ती तर तिरणारच आहे, तुम्हाला सोडती वय ती न्यायला. हा, पण नाही, पण मला काय करायचं नाही.
हा असं हा हे करू शकतो या गोष्टी.
मला तुम्ही म्हणलं ना, मला बांगड्या भरायला नेलं नाही, मेहंदीचा कोणा नाही नेला.
काय करायचं नाही ना. हा बर.
रात्री म्हणलं ना चल बायको पटकीना गावात जाऊ, बांगड्या बिंगड्या भरू.
अगं बायको आता काही नवीन गोष्ट आहे, पुरी ठोरीने नटायचं, पुरी ठोरीने नटायचं.
नवीन गोष्ट आहे म्हणजे पोरी टोरीनला बघेल की मी, पोरी टोरीनला काय नटणारच आहे त्या.
हा मग नटते की मग झालं की त्यांच्याकडेच आपण बघून खुश, आपण खुश, आपण खुश व्हायचं, आपण खुश व्हायचं, खुश.
काय मला काय नका वाटतंय का? मी बाया नाही काय? काय नाही का? का मला जीव नाही? खुश व्हायचं
अरे बायकांना सण आलं म्हणलं की बायकांचं झालंच चालू.
कधी बाय तोंडा जरासं रस्त या कधी सुद्धा कधी लगीन झाले असं पंचमीला साडी घेतली नाही तुम्ही.
आणि आणि महत्वाचं महत्वाचा गोष्ट अहो हा मग ही साड्या कुठून आले ते?
हे येरवारी सणाच्या त्या,
हिरवारी सण म्हणजे कसला हिरवारी सण?
मग त्यातल्या निमे तर माझ्या भावानेच घेतले ते.
अरे मग ते कोणी घेतल्या? भावाने एकातच घेतले ते की.
मग विकत घेतले ते म्हणजे
मग काय त्यानं काय फुकट दिले ते काय?
मग का फुकट द्यावं का तुम्हाला?
फुकट आणले ते काय त्यानं? त्यानं बी एकातच घेऊन दिले ना.
तुम्ही चांगलं सांगायला लागलाय की पंचमीला मग कामाचं.
अरे मग त्याचं कामच आहे ते भावाचं घ्यायचं.
मग मी कुठं काय म्हणते, हा काय त्याच्याकडनं तर आम्ही घेणारच.
हा मग हक्काच आहे, सण आहे, बहीण घ्यायच लागती.
पण तुम्ही का म्हणत नाही मला एखाद्या सणाला चल चल घेऊ एखादी साडी म्हणून? इथं हालायचं बघू नका, तुम्हाला मी हालू पण देत नसती.
अगो मला आता सर्दी यायला लागली. शिकाली शिकाली, अरे हिथं शिकल मी, हिथं शिकल शिक.
तसं कसं? हा, महादेवाचा उपवास आहे झाला, बायकोला वेळापूरला न्यावा.
हा महादेवाचा उपास आहे, शाबू खा, बटाट खा.
शाबू खा, शाबू खाती मी, तसं हात करू नका. शाबू खाती मी, मला माहिती आहे शाबू खायचं.
हा अहो ऐकतच नाही तुम्ही राव.
हा
पट्टा चालू घ्या. हो, आता काय सांग, पुरी ठेवून त्यांच्याकडे नटलेलं बघायचं, बायका नटलेल्या बघायच्या, वाव खूप छान वाटलं.
आणि आम्ही तसंच बसायचं उमलत.
अरे आपण पण नटायचं. साडी पहिली कुठली तरी एक साडी काढायची, अशी घालायची मस्तपैकी, त्यांच्यापेक्षा टाकट.
कशाचं कशा कशा नटा नाही तर
ओके म्हणा, कशी दिसते साडी, कशी दिसते साडी, असं अशी असंही करायचं आपण.
असं हुशार शिकव तुमच्याकडनं, असं गुरु असावं शिकायला. हा
उगाच नवीन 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 ते सारखं नाही.
नवीन हे एखादा नवीन साडी घेतली असती, नवीन साडी घातली असती, नवीन ब्लाऊज शिवला असता मस्तपैकी.
एक नवीन दाखवाय, कधी न घातलेली दाखवायची.
हा काय कुणाच्या लग्नात?
अगं घेऊ लागणार, घेऊ लागणार. आता पोरीचं लगीन आहे, पोराचं लगीन आहे अजून 5-7 वर्षानं.
त्याला 10 वर्ष आहेत अजून.
10 नाही 5-7 वर्षानं घेऊ आपण लगीन.
लागला सांगायला मला.
म्हणजे काय माझं लगीन नाही, पोरांचं. आता 2 पोरं राहिले ते आपली लग्नाची, मग लग्नात आपण साड्या घेऊया. हा मग लग्नात घेऊ.
लग्नात राळण बळ पण घ्यावंच लागेल की तुम्हाला.
हा मग त्यावेळेस घेतल्यानंतर मग जरा काहीतरी दिसत.
पण आता का तुम्ही
अहो प्रत्येक सणाला घ्यावं असा नियम नसतो.
कुठं प्रत्येक सणाला, कुठल्या सणाला तुम्ही साडी घेतली मला?
आता काय सांगायचं आहे, आता काय ते मितकं ध्यानात काय रेकॉर्ड ठेवलंय का?
कुठल्या सणाला साडी घेतली तुम्ही मला? नाही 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 नाही, मला सांगा पहिलं सांगा. कधी सुद्धा मला एका सणाला फक्त नाही नाही मग ती ती माझ्या नाही नाही, ती माझ्या माहेरवरून साडी झाली.
हा ते हो मवळा जाती साडी आणते, मवळ जाती. हा भावानं दिली झाली की मग सण तिकडे केला काय इकडे केला काय तीच की.
तुमचा घेतली
अरे माहेरची घातली काय आणि ही घातली काय, त्याच्यावर काय नाव लिहिलंय काय? ती माहेरची आहे आणि ही सासरची आहे. बायको जरा ऐकत जा, बायको ऐकत जा.
तुम्ही धोका खाऊ नका माझं सकाळ सकाळ.
अगं आता ती आता त्याच्यावर आता ही साडी आहे, ह्याला काय तर माहेरचं लिहिलंय का सासरचं लिहिलंय का? बाहेर घालून गेलं झालं, साडीच की.
काय टकूर खाता यावं सकाळ सकाळ.
मग आता ह्याच्यावर स्टिकरच लावून हिंडायचं काय? अकोला सांगोला गाडी चालली तसं. हा ही सासरची साडी घालून चालली, मी ही माहेरची साडी घालून चालली.
पण सांगा येईल ना, मी म्हणली असती की बाया मला विचारलं असतं, बाया साडी किती चांगली आहे, मी म्हणलं असतं माझ्या नवऱ्याने घेतली मला पंचमीला साडी.
हा हा माझ्या नवऱ्यानं म्हणजे कुणी तर घेतली साडीच आहे ना, त्यांनी घेतली काय ना आम्ही घेतली काय, एकच की.
मग काय हाय म्हणावं.
माहेर आणि सासर एकच असतं, एवढं त्याच्यावर ताण घ्यायचा नाही बायको, ताण घेऊ नको.
आ असं कुठं सुद्धा नसल, कुठं सुद्धा नसल, कुणी सुद्धा आज म्हणलं असं पंचमीचा हात राहिला नसेल पांढरा शिपट आज कोण सुद्धा एखादा तुम्ही आणला नाही.
हा अरे आपण काय त्याला हो, अरे मी लग्नात लावली नाही माझ्या.
तुम्ही नका लावू, तुम्ही हाय पहिल्या काळातला, आम्हाला लावायचं नाटाय.
हा अरे पहिल्या काळात मी काय मी गांधी काळात आहे होतो काय? अरे काय नसतंय, माणसाचा स्वभाव आणि असा तंदुरुस्त असलंय झालंय. ते मेहंद्या काढा आणि कुठं काय करा आणि ह्याव करा, मला काय ते आवडीच्या गोष्टी नाही त्या. आहे ना?
माहिती आहे, माहिती आहे, झालं माहिती तुम्हाला आता.
हा मग असू द्या, मग तुमचं तुम्ही आपलं आवरा, ते शाबू खावा. हा महत्वाचं पोटाला शाबू खावा, उपास आहे म्हणल्यावर.
ते जर खाणारच आहे.
म्हणजे अजून ताण येईन तुम्हाला संध्याकाळी मला काय बोलायला.
तुम्ही साडी घेताय का नाही मला सांगा पहिले आधी.
आता काय करतो, मला शिकाली
थांबा.
शिकाली शिकाली.
पळायचं बघू नका लगे, माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या जरा.
ए थांब शिक माझी. अगं इथे हे होईल, इथे चल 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 चल
तुम नाटक करायला असं शिकावे ते नसते तुमच्याकडनं. आ पळून गेला तरी मी सोडत नसते तुम्हाला. मला साडी घ्यावंच लागेल तुम्हाला सांगते या, नाही तर संध्याकाळी मी जेव्हा बिवण करणार नाही बघा. लय हे करू नका, गावात जरी गेलं तरी काय खरं नाही बघा.
आता गेलं निष्ठून, येऊ द्या गावात मग सांगते मग ह्यांना कसं काय ते आल्यावर. आता मला साडी घेण्यात आहे काय नाही तर अजिबात सुद्धा म्हणत नाही तर बायकोला सणा सुद्धा साडी घ्यावी हे करावी. नुसतं बोलून गार करायचं, हसून घालवायचं. तर चला, आज आहे बघा सोमवार. मी केलाय चांगला शाबू तिखट नुसता झणझणीत खातो शाबू आता. चला, बाय बाय.